विद्यार्थी मित्रांनो, आजचा हा जो कार्यक्रम आहे, छोटेखानी कार्यक्रम, हा सन्मानाचा कार्यक्रम आहे. आपल्यासाठी आनंदाची आणि अभिमानाची गोष्ट आहे. आपल्या प्रशालेचे माजी प्राचार्य, आमचे मार्गदर्शक, ज्यांनी भौतिक सुविधा उपलब्ध करून दिल्या, शिस्तप्रिय आदरणीय कोकाटे सर यांची महाराष्ट्र एन जी ओच्या सोलापूर जिल्ह्याच्या उपाध्यक्षपदी सरांची निवड झाल्याबद्दल सरांचं हार्दिक अभिनंदन. सरांना पुढील वाटचालीसाठी हार्दिक शुभेच्छा.
माझे प्राचार्य कोकाटे सर यांची C N G C N G O च्या सोलापूर जिल्ह्याच्या उपाध्यक्षपदी निवड झालेली आहे. त्यानंतर असं समजलं की मोठमोठ्या कंपन्या असतात, त्या कंपन्या त्यांना टॅक्स माफ होण्यासाठी सेवाभावी संस्थेला दोन टक्के निधी दिला जातो.
नाही घेणार, फक्त सरांचे आहे त्याच्याबद्दल मी अभिनंदनाचा ठराव मानतो आणि अभिनंदन करतो. आयुष्यामध्ये आपल्याला संधी मिळणं हे फार दुर्मिळ असतं. ज्या ज्या वेळेला संधी मिळाली त्या त्यावेळेला त्यांनी त्या संधीचं सोनं करून दाखवलं. पुढेही संधीचं सोनं करून दाखवतील अशी मला खात्री आहे आणि ती त्यांनी दाखवावी. आपण केंद्रीय दृष्टीतून पाहिलं तर ज्या ज्या ठिकाणी शरद पवारांची नेमणूक झाली त्या पदाची वाहवा आपल्या देशात नाही, बाहेरच्या देशामध्ये होत होती. आणि आज केंद्रीय मंत्री कोण आहे म्हणलं तर अभिनंदन सर्वांचंच या ठिकाणी अभिनंदन करतो आणि आपल्या ह्या सत्कार समारंभाला उत्तर म्हणून सर दोन शब्द बोलतील.
व्यासपीठावरील सर्व मान्यवर, माझे सर्व माजी सहकारी बंधू भगिनी आणि विद्यार्थी मित्रांनो, भैरवनाथ विद्यालय भिगवणमध्ये एकोणीसशे सत्त्याण्णव ते दोन हजार सहामध्ये मी शिक्ष शिकवण्याचं काम करत असताना त्या ठिकाणी कुंभारगावची एक विद्यार्थिनी माझ्या हाताखाली शिकून गेली, सारिका धुमाळ आठवळे. आणि तिचं कालांतराने लग्न झाल्यानंतर तिला बारामती तालुक्यातील निरावागज या ठिकाणी दिलं गेलं. आणि मग ती पुढं हळूहळू हळू मार्गक्रमण करत असताना ती या संघटनामध्ये समाविष्ट झाली. आणि गेल्या सहा महिन्यापासून ते माझ्या मागं लकडा लावला होता की सर तुम्ही आमच्या संघटनेमध्ये आलं पाहिजे, आलं पाहिजे. आणि मग त्याच्यासाठी माझ्या तिच्यासोबत तीन मिटिंगा झाल्या. आणि पहिल्याच एन जी ओ समितीचे अध्यक्ष डॉक्टर युवराज येडुरे. तर हे येडुरे कुठले? तर कोल्हापूर जवळ आदमापूर आहे बाळूमामांचं, त्या आदमापूरचे हे येडुरे. पुण्याच्या सुमनताई मोडक कुलकर्णी या उपाध्यक्ष, यांच्या समेत बाकीचे कार्यकारिणीचे सदस्य होते. राज्य कार्यकारिणीच्या काही जागा रिक्त होत्या. आणि थोडासा परिचय करत करून देत असताना आपल्या कामाचा जो लेखाजोखा आहे त्याची मी मांडणी त्यांच्यासमोर केली. आणि ती विद्यार्थिनी जी होती त्या विद्यार्थिनीनं आणि त्या बाकीच्या कार्यकारिणीच्या सदस्यांनी, अध्यक्षांनी मला राज्य कार्यकारिणीचं सदस्य देण्याचं त्यांनी स्वतःहून मान्य केलं होतं. पण मी त्यांना सांगितलं की राज्यभर फिरता मला येणार नाही, कारण संपूर्ण राज्याचा दौरा याच्या माध्यमातून करावा लागतो. संघटन.
त्याचबरोबर संस्थेचे अध्यक्ष आदरणीय नाना यांनी या ठिकाणी त्यांच्या व्यस्त कार्यातून वेळ काढला, त्याबद्दल त्यांचं मी मनपूर्वक आभार व्यक्त करतो. आणि आमच्या विनंतीला मान देऊन या ठिकाणी ककडे सरांनी जो आपल्याला वेळ दिला त्यासाठी मी त्यांचेही मनपूर्वक आभार व्यक्त करून त्यांना पुढील वाटचालीसाठी मी भरभरून शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी हा कार्यक्रम संपला असं जाहीर करतो.